राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अत्यंत महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या. शेतकरी मित्रांनो, तुमच्या तालुक्यापासून ते जिल्ह्यापर्यंत सर्व महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. योग्य वेळी शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, कर्जमाफीवरून सरकारचे स्पष्टीकरण. नेमके सरकारची योग्य वेळ कधी येणार, शेतकऱ्यांचा प्रश्न पाहायला मिळत आहे. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांची योग्य वेळी कर्जमाफी होणार असल्याचे सांगण्यामध्ये येत असले तरी नेमके सरकारची योग्य वेळ कधी येणार असा प्रश्न. राज्यामध्ये बहुतांशी भागामध्ये अतिवृष्टी, शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा पाहायला मिळत आहे. राज्यामध्ये आता पावसाने चांगलीच हजेरी लावली असून राज्यामध्ये अनेक भागांमध्ये अतिवृष्टी झाली असून शेती पिकांचे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. सरकारच्या माध्यमातून अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम सुरू झाले असून आता पीक विम्यासाठी पात्र असणाऱ्या जिल्ह्यांची आणि या ठिकाणी तालुक्यांची यादी जाहीर झाली आहे. यामध्ये आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 40 कोटी रुपयांचा निधी सरकारच्या माध्यमातून मंजूर झाला असून यामध्ये आता अक्कलकोट, बार्शी, करमाळा, माढा, माळशिरस, मंगळवेढा, मोहोळ, पंढरपूर, सांगोला, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून आता रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे शेतकऱ्यांना आता दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. तब्बल 40 कोटी रुपयांची रक्कम ही आता सोलापूर जिल्ह्यामध्ये वाटप करण्यामध्ये येत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांचे अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. नांगर रोटेवरसह 12 अवजारांसाठी 50% अनुदान मिळणार, शेतकऱ्यांना दिलासा. यांत्रिकीकरणाला सरकारकडून आता प्रोत्साहन पाहायला मिळत आहे. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची योजना असून आता 50% अनुदान शेतकऱ्यांना देण्यामध्ये येणार आहे. नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार, सरकारवरती शेतकऱ्यांची नाराजी. हप्ता कधी मिळणार मोठी अपडेट समोर आली असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. नेमका नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता कधी आणि किती वाजता जमा होणार, पुढे सविस्तर अपडेट पाहूया. शेतकऱ्यांना रोपवाटिकेसाठी 50% अनुदान मिळणार, सरकारची महत्त्वाची योजना पाहायला मिळत आहे. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना रोपवाटिकेसाठी 50% अनुदान मिळणार. मेरिटवरती शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार, समितीचा सर्वेक्षण अहवाल आला की होणार कारवाई. चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती पाहायला मिळत आहे. सर्वेक्षण सुरू असल्यामुळे कर्जमाफी होण्यासाठी उशीर होत असल्याची देखील माहिती. यंदा कापसाला 8,100 रुपयांचा दर, सीसीआयकडून शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, 8,100 रुपयांचा दर जाहीर. शेतकऱ्यांना सिंचनासाठी मिळणार 4 लाख रुपयापर्यंत अनुदान. सिंचन क्षेत्र वाढीसाठी सरकारची योजना असून आता शेतकऱ्यांना 4 लाख रुपयापर्यंत अनुदान मिळणार. लाडकी बहीण योजनेच्या निधीमध्ये वाढ करण्याची शक्यता. सरकारने लाडकी बहीण योजनेच्या मानधनामध्ये वाढ करण्याचे आश्वासन दिले होते, लवकरच पूर्ण होण्याची शक्यता.
विमा भरपाईचे आणखीन 7,500 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार. देशभरातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अजून साधारणतः 4,500 कोटी रुपये जमा होणार, कृषी मंत्र्यांची माहिती. सोयाबीन दरामध्ये सुधारणा, दर टिकून राहतील का? शेतकऱ्यांना पुढील हंगामाची प्रतीक्षा. सध्या जर पाहायला गेलं तर आता सोयाबीनच्या दरामध्ये चांगलीच सुधारणा होत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. मात्र आता दर टिकून राहतील का, असा देखील प्रश्न असून शेतकऱ्यांना आता पुढील हंगामाची प्रतीक्षा आहे. देशातील लाखो शेतकऱ्यांना डेबिटद्वारे पीक विम्याचे वाटप, महाराष्ट्राला किती रुपये मिळणार? सध्या जर पाहायला गेलं तर आता देशभरातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून पीक विम्याची रक्कम जमा केली जात असल्यामुळे अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आता शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचे चित्र आहे. त्याचबरोबर आता महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जात आहे. सरकारच्या माध्यमातून आतापर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 506 कोटींचा निधी हा जमा झाला असून अजून साधारणपणे 415 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून जमा केले जाणार असल्यामुळे ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अद्याप पीक विमा जमा झाला नसेल अशा देखील शेतकऱ्यांना कसलीच काळजी करण्याची गरज नाही, कारण की सरकारच्या माध्यमातून आता पीक विम्याचा दुसरा हप्ता वितरित केला जाणार आहे. साधारणतः 415 कोटी रुपयांची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केली जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असल्याचे पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना देखील पीक विम्याची अत्यंत गरज असल्याचे देखील सध्या पाहायला मिळत आहे. मराठवाड्यामध्ये मुसळधार पावसाचे थैमान, अनेक भागामध्ये अतिवृष्टीची नोंद पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये बहुतांश ठिकाणी पावसाने चांगलीच हजेरी लावली असून पावसाचे थैमान पाहायला मिळत आहे. यामुळे आता अनेक भागामध्ये शेती पिकांचे देखील मोठे नुकसान झाले असून आता पंचनामे करून शेतकऱ्यांना भरपाई देण्याची मागणी करण्यामध्ये येत आहे. मराठवाड्यामध्ये देखील मुसळधार पावसाचे थैमान असून अनेक भागामध्ये आता अतिवृष्टीची नोंदही करण्यामध्ये आलेली आहे. शेती पिकांचे देखील मोठे नुकसान. लाडकीला 1500 रुपयांऐवजी 2100 रुपये मिळणार. सरकारच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेच्या मानधनामध्ये वाढ करण्यामध्ये येणार असल्याची माहिती समोर येत आहे. निवडणुकापूर्वी सरकारने 2100 रुपयांचा हप्ता देण्याचे लाडक्या बहिणींना आश्वासन दिले होते. त्यानुसार आता सरकारच्या माध्यमातून आश्वासनाची पूर्तता लवकर होण्याची शक्यता आहे. लवकरच आता लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ होण्याची शक्यता. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, जुनी विहीर दुरुस्तीसाठी 1 लाख रुपयापर्यंत अनुदान. शेतकऱ्यांसाठी विशेष योजना पाहायला मिळत आहे. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार असून आता शेतकऱ्यांना जुन्या विहीर दुरुस्तीसाठी 1 लाख रुपयापर्यंत अनुदान मिळणार. 15,000 शेतकऱ्यांना दिवसा वीज, 77 ठिकाणी विकेंद्रित सौर प्रकल्प. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी कामाचा वेग वाढवण्याच्या सूचना. कोल्हापूर जिल्ह्यातील 15,000 शेतकऱ्यांना आता दिवसा वीज मिळणार असल्याचे पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना दिलासा. शेती पिकांच्या नुकसानीपोटी 3 कोटी 60 लाख रुपयांचा निधी मंजूर, शेतकऱ्यांना दिलासा. सरकारच्या माध्यमातून आता राज्यातील अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रकमेचे वितरण केले जात असल्यामुळे अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. यामध्ये आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून 3 कोटी 60 लाख रुपयांचा निधी हा मंजूर झाला असून आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. त्याचबरोबर आता शेतकऱ्यांना KYC देखील करण्याचे सरकारच्या माध्यमातून आवाहन केले जात आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप केवायसी केली नसेल अशा शेतकऱ्यांनी त्वरित केवायसी करून घ्यावी, कारण की केवायसी केली तरच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार असल्यामुळे सरकारच्या माध्यमातून आता पात्र शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. हिंगोली देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता सरकारच्या माध्यमातून चांगलाच दिलासा मिळणार आहे, कारण की आता सरकारच्या माध्यमातून 3 कोटी 60 लाख रुपयांचा निधी हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांचे अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. शेतकऱ्यांची कर्जमाफी न दिल्यास बच्चू कडू यांचा आता सरकारला इशारा पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याची मागणी करण्यामध्ये येत आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी न दिल्यास आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकावरती बहिष्कार घालण्याची घोषणा प्रहार पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी केली असून आता कर्जमाफीची जोरदार मागणी करण्यात येत आहे. आता पूर्णपणे डिजिटल पद्धतीने पीक पाहणी होणार. ई पीक पाहणीला सुरुवात झाली असून राज्यभरातील शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून ई पीक पाहणी करण्याचे आवाहन केले जात आहे. 14 सप्टेंबरपर्यंत शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करता येणार असल्याची माहिती. सरकारी कंपन्यांचा लिंकिंगचा फटका, शेतकऱ्यांचे आर्थिक होत आहे नुकसान. राज्यातील खतांच्या तुटवड्याच्या पार्श्वभूमीवर सरकारी खत कंपन्यांकडून हे अनुदानित खतांसोबत इतर उत्पादने विकत घेण्याची सक्ती सध्या करण्यामध्ये येत आहे. शेतकऱ्यांनो, केवायसी केली का नाही तर मिळणार नाही भरपाई. पात्र शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होत असल्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी अद्याप केवायसी केली नसेल अशा शेतकऱ्यांनी त्वरित केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे, कारण की केवायसी केली तरच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा केली जाणार आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना काहीसा दिलासा. महाराष्ट्रामध्ये शेतकरी कर्जमाफी होणार पण सरसकट नाही, चंद्रशेखर बावनकुळे यांचं मोठं वक्तव्य पाहायला मिळत आहे. विधानसभा निवडणुकाआधी महायुती सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफीचे आश्वासन दिले होते, पण महायुती सरकार येऊन आता 6 ते 7 महिन्यांपेक्षा जास्त कालावधी झाला असला तरी अद्याप शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नसल्यामुळे शेतकऱ्यांची सरकारवरती नाराजी पाहायला मिळत आहे. मात्र आता शेतकऱ्यांची लवकरच कर्जमाफी होण्याची दाट शक्यता. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा केली जात आहे. शेतकऱ्यांना जिरायतीसाठी 8,500 रुपये हेक्टर, बागायतीसाठी 17,000 रुपये तर फळबागांसाठी 22,500 रुपये प्रति हेक्टरी अशी रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम आपल्याला सुरू झाले असल्याचे पाहायला मिळत असून आता शेतकऱ्यांच्या याद्या पोर्टलवरती अपलोड करण्याचे काम सुरू झाले आहे. तसेच आता शेतकऱ्यांना केवायसी करण्यास देखील सरकारच्या माध्यमातून आवाहन केले जात आहे. जिरायत पिकांसाठी 8,500 रुपये, बागायतीसाठी 17,000 रुपये आणि फळबागांसाठी हेक्टरी 22,500 रुपये अशा प्रकारे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जात असल्यामुळे शेतकऱ्यांना आता काहीसा दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना देखील नुकसान भरपाईची अत्यंत गरज होती, त्यानुसार सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होत असल्यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळत आहे.
लाडकी बहीण योजना पडताळणी होणार. लाडकी बहीण योजनेसह इतरही सरकारी योजनांचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांची चौकशी करण्यात येत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली असून सरकारच्या माध्यमातून आता लाडक्या बहिणींची पडताळणी करण्यामध्ये येत आहे. लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत नसताना सुद्धा ज्या महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असतील अशा महिलांना आता अपात्र करण्यामध्ये येणार असून आता लाडकी बहीण योजनेची पडताळणी सुरू झाली आहे. शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासाचे निर्णय घेणार कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती पाहायला मिळत आहे. मात्र आता शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी अशी शेतकऱ्यांची मागणी सध्या पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासाचे निर्णय घेणार असल्याची माहिती कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली असली तरी शेतकऱ्यांची कर्जमाफी केव्हा होणार याकडेच सर्वांचे लक्ष. नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार? सरकारवरती शेतकऱ्यांची नाराजी. हप्ता कधी मिळणार? मोठी बातमी समोर आली आहे. सरकारच्या माध्यमातून अद्यापही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा होऊ शकलेली नाही. त्यामुळे आता सरकारवरती शेतकऱ्यांची तीव्र नाराजी आहे. पीएम किसान योजनेच्या 20व्या हप्त्यासोबत नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता जमा होईल अशी शेतकऱ्यांना अपेक्षा होती. मात्र प्रत्यक्षामध्ये फक्त पीएम किसान योजनेच्या 20व्या हप्त्याचे 2000 रुपये जमा झाले असून अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता हा जमा झाला नाही. मात्र आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर आली असून आता शेतकऱ्यांना हप्त्याच्या लाभासाठी ई-केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. कारण की ई-केवायसी केली तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. समोर आलेल्या माहितीनुसार येत्या 4 ते 5 दिवसामध्ये हप्ता जमा होण्याची दाट शक्यता पाहायला मिळत आहे. लाडक्या बहिणींनी हिरावला गरजूंच्या शिवभोजनाचा घास. जिल्ह्यातील 61 शिवभोजन केंद्राचे तब्बल 6 महिन्यांपासून अनुदान रखडले. नांदेड जिल्ह्यातील चित्र पाहायला मिळत आहे. लाडकी बहीण योजनेचा आता अर्थव्यवस्थेवर देखील या ठिकाणी परिणाम होत असल्याचे चित्र. पडत्या भावामुळे हळद उत्पादकांची धाकधूक वाढली. 4 महिने प्रतीक्षा करूनही भाववाढ होईना. सध्या जर पाहायला गेलं तर आता हळद उत्पादक शेतकऱ्यांची नाराजी पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण असून आता शेतकऱ्यांना दरवाढीची प्रतीक्षा पाहायला मिळत आहे. दर नेमके कधी वाढणार अशी शेतकऱ्यांना प्रतीक्षा. नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याच्या लाभासाठी आता शेतकऱ्यांना 2 महत्त्वाचे कामे करण्याचे आवाहन केले जात आहे. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर आली आहे. ज्या शेतकऱ्यांचे बँक खाते आधार कार्डाशी लिंक नसतील अशा शेतकऱ्यांनी त्वरित बँक खाते आधार कार्डाशी लिंक करण्याचे आवाहन केले जात आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांनी ई-केवायसी केली नाही अशा शेतकऱ्यांनी त्वरित ई-केवायसी करून घ्यावी, जेणेकरून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाईल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मोठा गैरव्यवहार उघड झाला आहे. 26 लाखांहून अधिक संशयित लाभार्थ्यांची सध्या चौकशी सुरू असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. योजनेचा लाभ अपात्र व्यक्ती, पुरुषाने सरकारी कर्मचारी घेत असल्याचे आढळून आले असल्यामुळे आता लाडकी बहीण योजनेची पडताळणी करण्यामध्ये येत असून 26 लाख महिलांची या ठिकाणी पडताळणी सुरू असल्याची माहिती समोर येत आहे. सेवा केंद्र सुधारा अन्यथा बंद होणार. आपले सरकारचे आता मूल्यमापन. बोगस कारभार आढळल्यास होणार कारवाई. सेतू केंद्राची मान्यताही होणार आता रद्द. सध्या जर पाहायला गेलं तर सेवा केंद्र सुधारा अन्यथा बंद होणार. आपले सरकारचे आता मूल्यमापन करण्यामध्ये येणार असल्याची माहिती.
सौर कृषी वाहिनी योजनेतील गती वाढणार, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. ऊर्जा विभागाच्या इशाऱ्यामुळे मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेचे आता काम जलद होणार असल्यामुळे लाभार्थ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. ऊर्जा विभागाच्या इशाऱ्यामुळे मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेमध्ये काम आता जलद होणार आहे. सौर कृषी वाहिनी योजनेची गती वाढत असल्याचे चित्र. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई, नमो शेतकरी योजनेसंदर्भातील प्रत्येक महत्त्वाची बातमी पाहण्याचा प्रयत्न केला आहे. बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर तुमचा जिल्हा आणि तालुका देखील कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून कोणतीही महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. तसेच चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.